या बैठकीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि chief of defence staff general Anil Chauhan, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आणि नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी हेही उपस्थित होते. सुमारे अडीच तास ही बैठक चालली. वृत्तानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या सैन्यावर पूर्ण विश्वास असल्याचं म्हटलंय. लक्ष्य निश्चित करणं, लक्ष्याची पद्धत आणि काळ वेळ या महत्वाच्या गोष्टी लष्कर ठरवू शकतं, त्यांना ही मोकळीक आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशातील संबंध तणावपूर्वक झालेत. आधीच तणावपूर्व असलेल्या संबंधात आता मोठी भर पडली आहे. अशातच आता भारत रणनीती आखत असून एक मोठी बातमी समोर आली आहे. भारतीय लष्कराला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठी मोकळीक दिली असून टार्गेट कसं करायचं, वेळ कोणती आणि कधी करायचं हे तुम्ही ठरवा असं स्पष्ट करत पंतप्रधान मोदी यांनी भारतीय लष्करावर पूर्ण विश्वास असल्याचं म्हटलं आहे. या संदर्भात एन I A ने भारत सरकारच्या सूत्राचा हवाला देत वृत्त दिलंय. दहशतवादाचा मुकाबला करणं हा आमचा राष्ट्रीय संकल्प असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलंय. पंतप्रधानांनी भारतीय सशस्त्र दलाच्या व्यावसायिक क्षमतेवर पूर्ण विश्वास व्यक्त केलाय. पंतप्रधान मोदी म्हणाले की आमच्या प्रतिसादाची पद्धत, लक्ष्य आणि वेळ यावर निर्णय घेण्याचे त्यांच्याकडे म्हणजेच भारतीय सैन्याकडे पूर्ण ऑपरेशनल स्वातंत्र्य आहे असं त्यांनी वृत्तात म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, N S A Ajit Doval, C D S आणि सर्व सशस्त्र दलांच्या प्रमुखांची बैठक घेतली. या बैठकीतून अधिकृतरित्या माहिती अद्याप समोर आलेली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उच्च पातळीवर एक बैठक झाली. या बैठकीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि chief of defence staff general Anil Chauhan, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आणि नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी हेही उपस्थित होते. सुमारे अडीच तास ही बैठक चालली. वृत्तानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या सैन्यावर पूर्ण विश्वास असल्याचं म्हटलंय. लक्ष्य निश्चित करणं, लक्ष्याची पद्धत आणि काळ वेळ या महत्वाच्या गोष्टी लष्कर ठरवू शकतं, त्यांना ही मोकळीक आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहशतवादाविरोधात कडक पावलं उचलणार असल्याचे संकेत दिले आहे. ज्यावेळी पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते. हल्ल्यानंतर पंतप्रधानांनी या हल्ल्यातील आरोपी आणि त्यांना सहकार्य करणाऱ्यांना सोडणार नाही असं म्हटलंय. आपले मनसुबे स्पष्ट केले आहे. तसेच लवकरच आपण या संदर्भात बैठक घेऊ असंही स्पष्ट केलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या संकेतानुसार आता ही बैठक झाली असून सूत्रांच्या माहितीनुसार दहशतवादी कारवाया आणि त्याला आळा कसा घालायचा या संदर्भात चर्चा झाल्याचं समजतंय. ही बैठक अडीच तास चालली होती.
Subscribe to One India and never miss an update.